बुलढाणा जिल्ह्यात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे सिंदखेड राजा तालुक्यातील अनेक गावांमध्ये शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. आमदार Manoj Kayande यांनी तात्काळ शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली असून नुकसानग्रस्त भागांचे त्वरित पंचनामे करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यात काल झालेल्या मुसळधार पावसाचा फटका सर्वदूर पसरला असून सिंदखेड राजा तालुक्यातील Bibi, पिंपरी खंदारे, खळेगाव या गावांतील शेकडो एकर जमीन खरडून गेली आहे. या नैसर्गिक संकटांमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून काही ठिकाणी पुराचे पाणी थेट घरात घुसल्याने घरगुती साहित्यही वाहून गेले आहे. या गंभीर परिस्थितीची माहिती मिळताच आमदार Manoj Kayande यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांना धीर दिला आणि त्यांच्यासोबत प्रशासनाच्या मदतीसाठी उभे असल्याचे सांगितले. यावेळी आमदार कायंदे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना स्पष्ट शब्दात निर्देश दिले की एकाही शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये, संपूर्ण परिसरात तात्काळ आणि पारदर्शकपणे पंचनामे करावेत, जेणेकरून शासनाकडून नुकसान भरपाई लवकर मिळू शकेल.
4 तास पाणी चालला. ही पराठी बंदी जमीन दुरुस्त झाली. इथं आलो मी काल 11 वाजता, तर इथं याचं मला वाहून जायचं घेऊन लागलं. पाणीच पाणी. हे बंद आहे, खंगळून गेलं आहे. याची शासनानं भरपाई करावं.
आज आम्ही सर्वांच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी पाहणी करतोय. समृद्धीच्या खालचे जे सबवे असतात त्यामध्येही अनेक ठिकाणी पाणी साचलेलं, गाळ साचलेलं त्या ठिकाणी आढळला. लोकांचं जनजीवन त्या ठिकाणी विस्कळीत झालं. घरामध्ये अनेक गावामध्ये त्या ठिकाणी पाणी घुसलं, घरांचं लोकांचं अस्तव्यस्त त्या ठिकाणी आयुष्य त्या ठिकाणी झालं. तर त्यामुळं आपण तात्काळ पंचनामे करून सरसगट कशी लोकांना या शेतकरी वर्गाला मदत कशी देता येईल असा प्रयत्न आपण करणार आहोत.
शेतकऱ्यांनीही आमदारांच्या उपस्थितीचे स्वागत करत त्वरित मदतीची अपेक्षा व्यक्त केली. सद्यस्थितीत प्रशासन पंचनाम्याच्या कामास गती देत आहे.